महायुती सरकारच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमुक्ती योजनेला दिवंगत अजित पवार यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी आता यापुढे करण्यात आलेली आहे. कर्जमाफी 30 जून 2026पर्यंत जाहीर होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. तर या ठिकाणी या कर्जमाफीला योजनेला त्या ठिकाणी दिवंगत अजित पवार यांचे नाव देण्यात यावे अशी या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. तर ती मागणी कोणी केलेली आहे, काय कोणत्या मागण्या आहेत, त्या सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांचं आपल्या मराठी साईट यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली 2014मध्ये महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर राज्यात त्या ठिकाणी शेतकरी कर्जाची मागणी जोर धरू लागली. त्यानुसार आता 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी शेतकरी सन्मान योजना जाहीर करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतच्या पीक कर्जाची माफी देण्यासह नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 25,000 रुपये देण्याचे आवाहन त्या ठिकाणी करण्यात आले होते. त्याच्यानंतर आता दोन्ही सरकारने घेतलेल्या निर्णयाचे अनुकरण करून 2024मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिलेले आहे. विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष या तिन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यातही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला प्राधान्य देण्यात आले होते. मात्र निवडणुकीत मोठे यश मिळवूनही नंतर सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय त्या ठिकाणी हाती घेतला नव्हता. <clears throat> त्यामुळे लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये देण्याच्या घोषणेप्रमाणे शेतकरी कर्जमाफीची घोषणेची अस्वस्थता होईल अशी टीका करण्यात आली होती. त्यानंतर बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर चिरगळलेली त्या ठिकाणी परिस्थिती लक्षात घेता अखेर महायुती सरकारने 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी जाहीर करणार असल्याचे ते एका ठिकाणी स्पष्ट केले होते. तर त्याच महायुतीच्या सरकारच्या या कर्जमाफी योजनेला आत्ताच काही दिवसापूर्वी झालेले विमान अपघातात त्या ठिकाणी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव देण्याची मागणी आता केली जात आहे. तर त्या सर्वांची संमती मिळाल्यास महायुती तशी घोषणा करण्याची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या कर्जमाफीला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव देण्यात यावे की नाही यावे, हे योग्य आहे की नाही, ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.